उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची? हा काय मला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला. आणि मी पण सांगतो, मग आमचाही बॉस बसलाय, सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे. लक्ष आहे आमचं, आम्ही जाऊ ना, आम्ही काय घाबरतोय काय? आम्ही काय तुमच्या काही डरपोक नाही, डरपोकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय, असे डरपोक आम्ही नाही आहोत. नंबर एक, मी असेल, माझे भाऊ असतील, आमचे सहकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हा रवींद्र वायकर असतील, सूरज चव्हाण असतील, किशोरीताई पेडणेकर जात आहेत. किती काय तुम्ही आम्हाला त्रास आहे? आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे. तुमच्यासारखे आम्ही गांडू रणछोडदास नाही आहोत. आम्ही लढू. करा कारवाई आमच्यावरती. किती वेळा करणार आहात? करा. आमचा पक्ष फोडून झाला, आता कारवाई करताय. आम्ही घाबरत नाही.
पण करारा जबाब देणार शिवसेना, शिवसेना स्टाईलमध्ये पळकटा करणार.
येऊ ना, हिंमत असेल तर समोर ये, समोर ये. आत्ता आमच्याकडे 5 महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना मी हजर करू. 5 महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता 5 महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हां कुटुंब आहे. 5 महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर, आम्हाला चॅलेंज करतोय. याची लायकी काय? कोण आहे हा? महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत, पळून नेत आहेत, खेचून नेत आहेत, त्याच्यावर बोल. 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. 500 कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल, 70,000 कोटीचा, प्रधानमंत्री बोलले आहेत ना. हसन मुश्रीफवर बोल. बोलतोयस का? या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल, त्यातले सगळे लाभार्थी जे आहेत, ज्यांनी बीएमसी कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही, हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंदे गटामध्ये आहेत. हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला. त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे. त्यांचं केटरिंग आज 20-20, 25-25 कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून बीएमसी कडून, आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती आजही केटरिंग सुरू आहे. मिंदे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे. त्यांनी बिलं काढली, मग खिचडी वाटली नाही.
हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. अमेय घोले, वैभव थोरात, ही नावं जरा समजून घ्या, मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केला. राहुल कनाल, अजून नाव पाहिजे तर सांगतो, ज्या शिंदे गटामध्ये आहेत. हिंमत आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलालची हिंमत आहे का ही नावं घेण्याची किंवा ईडीची? तुम्ही आमच्यावरती वार करा, आम्ही वार झेलायला तयार आहोत, पण लक्षात घ्या, पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे. आणि तो आमचा वार आहे ना, एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाहीत.
पण आपण ज्यांची नावं घेतली त्यांच्या विरोधात आपण तक्रार करणार आहे का किंवा पक्षाकडून तक्रार करणार?
का आम्ही तक्रार करून ईडी आणि पोलीस त्यांच्यावरती ऍक्शन घेणार आहेत? सूरज चव्हाण प्रकरणात आरोपींची नावं आहेत ना. सूरज चव्हाणच्या प्रकरणात खिचडीचा तुम्ही तपास करताय ना, मग 120 लोकांनी खिचडी वाटप केलं. किती लोकांना बोलवलं तुम्ही? ज्यांची नावं सांगतोय, जे आज वर्षा बंगल्यावरती आणि देवगिरीवरती केटरिंग करतायत, 16 ते 20 कोटी रुपयाचं बिल पैसे घेऊन त्यांनी खिचडी वाटप केलं नाहीये. योग्य वेळी नाव सांगेन कोणाला गेले पैसे. त्याचा पार्टनर या मिंदे गटाचा एक खासदार आहे.